नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय चाललंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोण कुणाला संपवायला निघालाय, कोण आपला मित्र आणि कोण आपला शत्रू हे सामान्य जनतेला सुद्धा आता समजत नाहीये. कारण राजकीय मंडळी जे विरोधक दिसत आहेत ते एकमेकांच्या सोबत येत आहेत आणि जे एकमेकांच्या सोबत दिसत आहेत ते अचानक एकमेकांचे विरोधक सुद्धा झालेलं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राचं जर एकंदरीत चित्र पाहिलं तर नुकतंच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती राज्यामध्ये साजरी झाली आणि ही जयंती साजरी करत असताना पक्षप्रमुख Udhav Thackeray यांनी अंधेरीमध्ये विराट सभा घेतली आणि दुसरीकडे याचवेळी उपमुख्यमंत्री असलेले एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा आपला एक वेगळा कार्यक्रम शिवसेनेचा या ठिकाणी घेतला आहे. जर दुसरा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी सुद्धा आपल्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आणि राज्यात होऊ घातलेल्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या संदर्भात मोर्चे बांधणी करण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्या आहेत. त्याचवेळी दुसरीकडं त्याच पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस वेगळा गट करून उभा राहिलेले अजित पवार यांनी शिर्डीमध्ये अठरा आणि एकोणीस जानेवारीला राष्ट्रवादी काँग्रेसचं एक अधिवेशन घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात कशा पद्धतीनं सामोरं जायचं या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. या चारही घटना पाहिल्या तर दोनच पक्ष आहेत, एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी. तसं जर पाहिलं तर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी शिवसेनेची स्थापना केली. गाव वस्ती तांड्यावरती प्रत्येक नागरिक, प्रत्येक कार्यकर्ता हा सन्मानानं जगला पाहिजे, राजकीय प्रवाहात आला पाहिजे आणि त्याला सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली पाहिजे, ही भूमिका बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली आणि त्यामुळेच राज्यातल्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेमध्ये सहभागी लाखोच्या संख्येनं हे सामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी सहभागी झाले आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांना कधी प्रवेश मिळेल की नाही असं वाटत होतं, आज तेच कार्यकर्ते नगरसेवक झाले, सरपंच झाले, ग्रामपंचायत सदस्य झाले, त्यासोबत आमदारही झाले, कोणी उपमुख्यमंत्री झाले, कोणी मंत्री आणि मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचले. याही उपर जाऊन दिल्लीच्या सरकारमध्ये खासदारही झाले आणि कॅबिनेट मंत्री सुद्धा झाले. हा शिवसेनेचा इतिहास आहे. परंतु हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळेस थकले होते त्यावेळेस आता मी राहील की नाही हे सांगता येत नाही असं बोलताना शिवसैनिकांना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आजपर्यंत मी तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि तुम्ही सुद्धा मला जपलंय, म्हणूनच शिवसेना या ठिकाणी ताट मानेनं आणि स्वाभिमानानं महाराष्ट्रात आणि देशामध्ये उभा आहे. मी नसल्यानंतर माझ्या पश्चात Udhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांना माझ्याप्रमाणेच प्रेम द्या आणि माझ्याप्रमाणेच सांभाळा असा संदेश त्यांनी शिवसैनिकांना या ठिकाणी दिला होता. त्यानंतर Udhav Thackeray यांच्या हातामध्ये पक्षाची सूत्र आली. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सगळे शिवसैनिक एकत्र आले आणि विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर शिवसेना पहिल्यांदा पुन्हा ताकदीनं सत्तेत आली. भारतीय जनता पार्टीसोबत सत्ता स्थापन केली. त्यावेळेस एकनाथराव शिंदे यांच्यासारखे अनेक मातब्बर नेते शिवसेनेमध्ये होते, ते Udhav Thackeray यांनी ओळखले आणि त्यांच्या हातामध्ये शिवसेनेची जबाबदारी दिली. अनेक प्रमुख पदं त्यांच्याकडे दिले, मंत्रिपद त्यांच्याकडे दिले. परंतु नंतरच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस Udhav Thackeray यांनी महायुती महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, याच वेळी यापैकी कट्टर असलेले, सब एकनिष्ठ असलेले एकनाथराव शिंदे यांनी Udhav Thackeray यांच्यासोबत गद्दारी केली, त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि चाळीस आमदार घेऊन शिवसेना सोडत भारतीय जनता पार्टीचा हात धरला आणि सत्तेमध्ये सहभागी होऊन मुख्यमंत्री त्या ठिकाणी झाले. आणि एवढंच नाही तर शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह हे सुद्धा आपल्या स्वतःकडे घेतलं. Udhav Thackeray आणि बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना मात्र त्या ठिकाणी बाजूला ठेवल्या गेली आणि याला मदत केली ती भारतीय जनता पार्टी यांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी. दुसरा विचार जर केला तर शरदचंद्र पवार यांनी काँग्रेसला सोडलं आणि देशातलाच नेता हा देशातल्याच पक्षाचा प्रमुख असला पाहिजे, सोनिया गांधी या परदेशी आहेत त्यामुळे त्यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारणार नाही असं म्हणत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केली. या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन करत असताना प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, तांड्यावरचा कार्यकर्ता एकत्र आणला आणि पुन्हा नव्यानं आपला पक्ष उभा करून महाराष्ट्रामध्ये जे काही सामान्य कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते यांना या राजकीय प्रवाहामध्ये आणलं आणि त्यानंतर त्यांना सुद्धा नगरसेवकापासून ते मंत्री, उपमुख्यमंत्र्यापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आणून बसवलं. हे मला आपल्याला आवर्जून सांगावं लागतंय. तसं जर पाहिलं तर शरद पवार हे पक्ष स्थापन केला, पक्षाचे सगळा कारभार पाहत होते, परंतु ते दिल्लीमध्ये खासदार म्हणून पोहोचले. याच कालावधीमध्ये पक्षाची राज्यातली सगळी सूत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष जे कोणी असतील ते सांभाळत होते. त्यापेक्षा किंबहुना अधिक पटीनं अजित पवार हेच राष्ट्रवादी काँग्रेसचा कारभार पाहत होते आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सत्तेमध्ये राहिलेला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आपण या ठिकाणी पाहतो. आणि याच ठिकाणी अजित पवार हे पाच वेळेस उपमुख्यमंत्री आणि आता पुन्हा एकदा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सातत्यानं महाराष्ट्रामध्ये सत्तेत आलेली आहे आणि या कालावधीमध्ये अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद असेल, गृहमंत्रीपद असेल, अर्थमंत्रीपद असेल, असे महत्वाचे खाते हे अजितदादा पवार यांच्याकडेच दिले आणि राज्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसची जबाबदारी एक प्रकारे त्यांच्याकडेच होती असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. परंतु झालं असं, अजित पवार यांनी सुद्धा शरद पवार यांच्यासोबत गद्दारी केली, बंडखोरी केली आणि जवळपास चाळीस आमदार घेऊन ते सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत गेले, सत्तेत सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि चिन्ह काढून घेण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केला. नव्हे, ते पक्ष आणि चिन्ह सुद्धा त्यांनाच मिळालं. शरद पवार यांना वेगळ्या नावानं पक्ष स्थापन करावा लागला, जसा Udhav Thackeray यांना करावा लागला. आणि हे सगळं करण्यामध्ये सहभागी होतं, याच्या पाठीमागं होतं ते म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस हेच. म्हणजे थोडक्यात जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांनी या दोघांना ज्या पक्षानं उभा केलं, ज्या नेतृत्वानं उभा केलं, सगळ्यात महत्वाची जबाबदारी आणि पदं दिली, अगदी या दोघांनी त्याच दोन नेत्यांना गद्दारी करत बाजूला ठेवलं आणि त्याच पक्षाला या ठिकाणी दोन गटामध्ये विभाजन करण्याचं काम या ठिकाणी केलं. दोन पक्षांचे तुकडे करण्याची जबाबदारी या दोघांनी भाजपच्या जीवावर महाराष्ट्रामध्ये निभावली आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका जर पाहिल्या तर एकनाथराव शिंदे यांची शिवसेना ही Udhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या विरोधातच लढली. विधानसभेला सुद्धा या दोन शिवसेनेचेच उमेदवार एकमेकांच्या विरोधात मोठ्या संख्येनं उभा राहिले. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सुद्धा लोकसभा आणि विधानसभेमध्ये एकमेकांच्या उमेदवाराच्या विरोधातच उभा राहिले. म्हणजे थोडक्यात काय, तर Udhav Thackeray आणि शरद पवार या दोन्ही पक्षाचे खासदार आणि आमदार कमी व्हावेत यासाठी जो प्रयत्न केला तो एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या दोघांनीच केला, जे की या दोन पक्षातले फुटलेले सरदार आहेत आणि याला मदत केली ती भारतीय जनता पार्टीनं. परिणाम झाला काय, रोज विधानसभेमध्ये एकनाथराव शिंदे आणि Udhav Thackeray या दोन्ही पक्षांची जर बेरीज केली तर आमदारांची संख्याही खूप मोठी होते. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवारांच्या आमदारांची संख्या जर एकत्रित केली तर ती सुद्धा मोठी होते. परंतु दोघांचे तुकडे झाल्यामुळं विभागणी झालेली आहे. मात्र दुसरीकडं भारतीय जनता पार्टीनं थेट काँग्रेससोबत आपले उमेदवार उभा केले, जास्तीच्या जागेवर उभा केले आणि त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार या दोन्ही गटाची मदत भारतीय जनता पार्टीनं घेतली आणि महाराष्ट्रामध्ये एकशे बत्तीस आमदार विजयी करून सगळ्यात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी सत्तेत त्या ठिकाणी येऊन बसला. प्रश्न असा आहे की एकनाथराव शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही त्यांच्या पक्षामध्ये अनन्यसाधारण महत्व होतं, त्यांच्या शब्दाला किंमत होती, ते जे बोलतील तीच दिशा त्या पक्षामध्ये अवलंबिल्या जात होती, असं सुद्धा चित्र आपण पाहायला मिळालंय. परंतु आज झालंय असं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, कोणासमोर झुकला नाही, कोणासमोर वाकला नाही, हा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. आपल्याला माहिती आहे की आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस मुजरा करायला सांगितलं त्यावेळेस त्यांनी दिल्ली शहराच्या समोर मी झुकणार नाही, कारण मी स्वराज्याचा राजा आहे, असं छत्रपती आहे असं त्यांनी सांगितलं आणि वेळ प्रसंगी त्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलं. पण दुसरीकडे या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे दोन्हीही सरदार आपला स्वाभिमान गहाण ठेवून दिल्ली शहरासमोर झुकले, भारतीय जनता पार्टीसमोर नरमले आणि त्याच ठिकाणी आज स्वतःच सरदारकी त्या ठिकाणी भोगण्याऐवजी मंडलिक सरदार म्हणून महाराष्ट्रामध्ये हे दोघंही काम करतायत असं त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते आज या ठिकाणी बोलतायत. महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी बोलते. आज त्यांना कुठलंही स्वातंत्र्य आपला निर्णय घेण्याचं त्या ठिकाणी राहिलेलं नाही. जरी काही अंशी ते आपल्या पक्षात निर्णय घेत असले तरी सुद्धा मोठा निर्णय घेताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला विचारावं लागतं, अशी या ठिकाणची परिस्थिती आहे. आज भारतीय जनता पार्टी ही हुशार आहे, चाणाक्ष आहे. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा त्याच पद्धतीनं काम करतायत. जे एकनाथराव शिंदे आणि अजित पवार ज्या पक्षानं त्यांना उभा केलं, ज्या नेतृत्वाने त्यांना संधी दिली, आज हे दोघं त्यांच्यासोबत गद्दारी करू शकतात, त्यांच्यासोबत विश्वासघात करू शकतात.
एवढं सगळं देऊन जर ते तसं वागतील तर आपल्यासोबत कोणतं विश्वासानं राहतील हा प्रश्न भाजपला आहे. आणि म्हणूनच दोन्ही या नेत्यांना समान अंतरावर ठेवून भारतीय जनता पार्टीनं सत्तेमध्ये मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्याचं इस्पित हे या ठिकाणी साध्य केलेलं आहे. मित्रांनो, आज जर तसा विचार केला तर एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेकडून सातत्यानं सांगितलं जात आहे की Udhav Thackeray यांच्यासोबत असलेले खासदार आणि आमदार हे लवकरच फुटतील आणि ते आमच्याकडे प्रवेश करतील आणि शिवसेनेमध्ये फक्त दोनच आमदार राहतील. तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात अजित पवार गटातले अमोल मिटकरी सारखे नेते असतील जे नव्यानं पक्षात आले, अनुभवही काही नाही, अशा पद्धतीची ते सुद्धा वल्गना करतायत की शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता कोणीही राहणार नाही, त्यांचे सुद्धा अनेक आमदार अनेक खासदार हे आमच्या संपर्कात आहेत आणि लवकरच ते आमच्याकडे येतील असं सुद्धा अजित पवार गटाचे नेते या ठिकाणी सांगतायत. म्हणजे परिणामी काय की एकनाथराव शिंदे आपलीच शिवसेना संपवायला निघालेत. ज्या शिवसेनेने त्यांना राजकीय जन्म दिला तीच बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी Udhav Thackeray सांभाळतायत, अगदी तिचे सुद्धा आणखी लचके तोडायला हे शिवसेनेचे नेते या ठिकाणी तयार झाले. अगदी तशाच पद्धतीनं अजित पवार गटाचे नेते सुद्धा ज्या शरदचंद्र पवारांनी आपल्याला राजकारणात आणलं, बोटाला धरून मोठ्या पदावर बसवलं, अनेक सत्तास्थानं दिली, आज त्यांचेच राहिलेला राष्ट्रवादी पुन्हा एकदा फोडून त्याचे लचके तोडण्यासाठी हे या ठिकाणी सज्ज झाले. म्हणजेच एकंदरीत एकनाथराव शिंदे आणि अजित पवार हे स्वतःचेच पक्ष संपवायला निघालेले महाराष्ट्रातले सरदार अशा पद्धतीची यांची गणना या महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी करते. तसं जर पाहिलं तर Udhav Thackeray आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडणं आणि संपवणं हे कोणालाही शक्य नाही, कारण हे दोन्ही नेते मातब्बर आहेत. यांनी सामान्यांमध्ये पेरलेले आपले कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील आणि त्यांना मानणारा मोठा मतदार वर्ग असेल, हा जमिनीमध्ये नव्हे तर प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, तांड्यावर पेरून ठेवलेला आहे. ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस हा पूर्ण एकवटून एक संघ होऊन पुन्हा या दोन्ही नेत्यांच्याच पाठीमागं उभा राहील असं महाराष्ट्रातलं चित्र आहे. आणि त्यामुळं दोन्ही पक्षाला म्हणजेच आपल्याच पक्षाला संपवायला निघालेले हे जे दोन सरदार आहेत, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार, यांच्या सुद्धा पक्षाचे दोन तुकडे करायला भारतीय जनता पार्टी मागं पुढं पाहणार नाही. योग्य वेळ जर आली आणि तशी गरजच पडली तर या दोघांचेही पक्ष पुन्हा एकदा भाजप फोडू शकते, त्यांचे तुकडे पाडू शकते, असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की एकनाथराव शिंदे आणि अजित पवार हे स्वतःचेच पक्ष संपवायला निघालेले सरदार आहेत का? आणि जर अशा पद्धतीनं जर ते जन्म दिलेल्या पक्षाला आणि नेत्यांना संपवायचा प्रयत्न करत असतील तर भारतीय जनता पार्टी या दोघांचे सुद्धा भविष्यात दोन तुकडे करेल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेन की डीएस न्यूज चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, कारण जनजागृती आणि लोकप्रबोधनासाठी डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगते आणि तुमच्यापर्यंत ती पोहोचवते. ही माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.